झोपी गेलेल्या महाराष्ट्राला जागं करण्यासाठी स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरण घडावं लागतं, हे आम्हा सर्वांचं दुर्दैव आहे. परंतु शेवटी जे घडायचं ते घडलं आणि वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले या अधर्मी हैवानांसोबतच धनंजय मुंडेंचं कर्म फुटलं. आणि मित्रांनो, कर्म फुटलंच नाही तर त्याचा अगदी चुरा चुरा झाला आहे. यांच्या छत्रछायात हैवान झालेल्या पिलावळीने एका समाजसेवक सरपंचाची हत्या केली, परंतु या प्रकरणामुळे झोपी गेलेल्या अनेक सुंभांना जाग आली आहे. परंतु संतोष देशमुखांनी महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं जागं केलं आहे मित्र हो. आणि म्हणूनच पांढऱ्या कपड्यात वावरणाऱ्या नेत्यांच्या नाण्याची दुसरी बाजू अख्ख्या महाराष्ट्राला बघायला मिळाली आहे. मित्र हो, 1960 मध्ये झालेला संयुक्त महाराष्ट्राचा लढा आपल्याला माहिती असेल. या लढ्यात 106 हुतात्म्यांनी प्राणाचे बलिदान दिले होते आणि महाराष्ट्राला चांगले दिवस आले. परंतु पुन्हा आज 64 वर्षानंतर स्वर्गीय संतोष देशमुखांचे नाव देखील या काळच्या यादीत प्रथम क्रमांकावर यावे आणि मस्साजोग येथे त्यांचे हुतात्मा स्मारक तयार व्हावे. मित्र हो, हे स्मारक का व्हावे याचे कारण आज या नवीन भागामध्ये आपण बघूया. मित्र हो, मी रिनेश रंजन संतोष देशमुखांना खरीखुरी श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी मित्र हो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, ही नम्र विनंती. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा भाग, हा व्हिडिओ शेअर करा. मित्र हो, महाराष्ट्राच्या संयुक्त लढ्यानंतर आज तब्बल 64 वर्षांनी महाराष्ट्र मुक्तीचा लढा पुन्हा सुरू झाला आहे का असं वाटायला लागलं आहे. लढा सुरू होण्यासाठी संतोष देशमुखांना आपला जीव गमवावा लागला आहे का असं देखील वाटत आहे. मित्र हो, पण बघा, पापाची पायली भरली की सीग खाली उतरत असते आणि केलेल्या कर्माची फळं इथेच भोगावी लागते, हे लक्षात घ्या. सर्वसामान्य जनतेच्या माना मुरगाळून मिळवलेल्या पैशाच्या गादीवर लोळण घेणारे हे नेते काळ्या कामांसाठी गुंडांना पोसतात का? तर याचे उत्तर मित्र हो, होय असे मिळाले आहे. आणि वाल्मिक कराडच्या निमित्तानं तर आता हे सिद्धच झालं आहे. अनेक पक्ष समर्थकांना देखील याचा मित्र हो अतिशय धक्का बसला आहे, कारण एखाद्या नेत्याला मतदान करताना त्या नेत्यांवर त्या मतदारांचा विश्वास आणि श्रद्धा असते, हे लक्षात घ्या. अशा एखाद्या नेत्याच्या अशा बदनामीमुळे, अर्थात धनंजय मुंडेंच्या, त्यांच्या मतदारांना देखील अपमानित झाल्यासारखं वाटत असतं.
कारण प्रतिस्पर्धी मतदार देखील अवतीभोवती असतातच, त्यांचे टोमणे गावोगावीच्या मतदारांना देखील खावेच लागतात. हे नेत्यांना ठाऊक नसेल मित्र हो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून ठाऊक करून घ्या. मित्र हो, स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येचा सखोल तपास व्हावा यासाठी सर्वप्रथम नागपूर अधिवेशनात आवाज उठवला ते आहेत आमदार सुरेश धस. त्यानंतर सर्वप्रथम मस्साजोग गाव पेटले आणि हळूहळू ही आग समस्त महाराष्ट्रात पोहोचली. नंतर लगेच अंजली दमानिया या विषयाला घेऊन सरकारच्या मानगुटीवर बसल्या आहेत आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील असतील, संदीप क्षीरसागर असतील, आणखी काही मंडळी, या मंडळींनी उडी घेतली मित्र हो या प्रकरणात आणि गावच्या गाव या न्याययात्रेत सहभागी झाले. या सर्व शक्तीने मिळून सरकारचे नाक दाबल्याने सत्ताधारी मंडळींना लागलीच तोंड उघडावे लागले, हे लक्षात घ्या. आणि नंतरच तपासाला वेग आला. त्यामुळे तरबेज नेत्यांना संतोष देशमुख प्रकरण दाबण्याची संधीच मिळाली नाही. मित्र हो, अर्थात जे सध्या महाराष्ट्रात चाललं आहे ना, तो एक लढाच आहे, लक्षात घ्या. या लढ्याची एक ठिणगी आहे. ही आग अशीच सुलगत राहिली तर अनेक नेत्यांचा दुसरा चेहरा पुढे येईल व रसातळाला गेलेला महाराष्ट्र पुन्हा परतीचा प्रवास घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. या सर्व घडामोडींना संतोष देशमुखांची हत्या कारण ठरली आणि म्हणूनच संतोष देशमुख यांची हत्या जरी झाली असली तरी दुसऱ्या अर्थाने हुतात्म्यांच्या यादीतच नाव त्यांचं यायला पाहिजे असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं सांगा. अर्थात यासाठीचे प्रोटोकॉल हा वेगळा भाग जरी असला मित्र हो, तरी गाव पातळीवर निर्णय घेऊन स्वर्गीय संतोष देशमुखांचं स्मारक मस्साजोग या गावी येथील ग्रामपंचायतीच्या प्रांगणात उभं होऊ शकतं. धनंजय मुंडे व्यतिरिक्त अशा आणखी काही नेत्यांची यादी अंजली दमानियाकडे आहे असं त्यांच्या अनेकदा केलेल्या संभाषणातून पुढे आलं आहे. आणि मित्र हो, ही संधी अगदी महाराष्ट्रापुढे आता आहे. या हत्येमुळे चालून आली आहे ही संधी. आणि आणखी काहींचे चरित्र स्पष्ट होण्यासाठी मित्र हो, एक म्हण आहे, लक्षात घ्या, लक्षपूर्वक ऐका. चोरांच्या मनात चांदणं, चोर की दाढी में तिनका हिंदीमध्ये. आणि अलीकडे सार्वजनिक कार्यक्रमात तुम्ही नेत्यांना बघा, अगदी बारीक नजरेनं बघा मित्र हो, तुमच्या लक्षात येईल, कारण अनेक नेत्यांचे चेहरे तुम्हाला एवढ्यात सुकलेले दिसेल. धनंजय मुंडेंच्या हकालपट्टीची वेळ अगदी जवळ आली आहे. मित्र हो, जर का हा राजीनामा झाला किंवा हा माझा व्हिडिओ रिलीज होईस्तोवर राजीनामा झालेला देखील असू शकतो, हा राजीनामा झाल्यावर आणखी काहींचे चेहरे पडल्याचे तुम्हाला पाहायला मिळेल. जरा बारीक नजर ठेवा या नेत्यांवर. आणि सर्वात जास्त नेत्यांची काळी कुंडली जर मित्र हो कुणाला माहीत असेल तर ते आहेत पोलीस. कारण कुठल्याही प्रकरणाला दाबण्याचा पहिला दरवाजा म्हणजे पोलीस. पण पोलीस काही करणार नाही, पोलीस प्रामाणिकता दाखवणार नाही, तसं होणार नाही. कारण यांनी सुद्धा भोकाच्या वांग्याची भाजी देठासहित फस्त केली असेलच, यात काही शंका नाही. या सर्व काळ्या कर्तृत्वाला स्वच्छ धुण्यासाठी अनेकांची हातं बरबटलेली असते, लक्षात घ्या. एखाद्या खून प्रकरणाच्या फायली कायमच्या बंद करण्यासाठी पोलीस, वकील, पोस्टमॉर्टमच्या निमित्ताने संबंधित डॉक्टर्स, शवागारातील कर्मचारी, संबंधित ड्रायव्हर्स पासून तर टाईप सेटर्सपर्यंत, म्हणजे टाईप सेटिंग करणारे ऑपरेटर्स ही किंवा देशद्रोही पत्रकार विकत घेतलेले, लक्षात घ्या, आणि साक्षीदार, या सर्वांना फक्त प्रसाद नाही तर महाप्रसाद प्राप्त होत असतो. या निमित्ताने प्रचंड पैशांची उधळण होत असते मित्र हो. अशा काळ्या कर्तृत्वाला पांढरा लेप चढवल्याच्या आनंदात यांना हवी त्या पदावर बढती मिळते. कुणाला महागड्या गाड्या सप्रेम भेट दिल्या जातात तर कुणाला आणखी काही मदत मिळते मित्र हो. परंतु जनतेला मूर्ख समजणं नेत्यांनी आता बंद करायला पाहिजे. कारण मित्र हो, ते जुने दिवस गेले दूरदर्शनवाले. तुम्ही मेन स्ट्रीम मीडिया जरी तुम्ही म्हातारा केला असला तरी सोशल मीडिया मात्र सध्या तरुण आहे, बळकट आहे, लक्षात घ्या. कारण आमच्यासारखे युट्यूबर, अनेक युट्यूबर सामान्य जनतेच्या सुरक्षेसाठी, हक्कासाठी मैदानात उतरलेले आहेत. युट्यूबर जर का भारतीय असतं, सॉरी, यूट्यूब जर का भारतीय असतं तर यांनी केव्हाच आमचा सत्यानाश केला असता, हे लक्षात घ्या. परंतु तसं होणार नाही. मात्र आमचा जीव घेण्याची बाईलबडी शक्कल यांनी लढवली तर जीव देखील कुणाकुणाचा घेणार हा प्रश्न आहे. परंतु मित्र हो, सामान्य जनतेला माझी या निमित्तानं एक विनंती आहे, आपल्या महाराष्ट्राला बिहारचा ठप्पा लागण्याच्या आधी मित्र हो जागे व्हा, लक्षात घ्या. तुम्ही कुठल्याही पक्षाची विचारधारा ठेवा, ते तुमचं स्वातंत्र्य आहे. परंतु घरातील सदस्याच्या हातून जर एखादी चूक झाली तर आपण त्याला जसं समजावून सांगत असतो किंवा वेळ आली तर शिक्षा देखील करतो. मग तुम्ही ज्या पक्षाचे समर्थक असाल तो पक्ष देखील तुमचे घर समजून त्यांना तंबी तुम्ही द्यायला पाहिजे.
आपण जर अंधभक्तीच्या शेवटच्या स्टेजला पोहोचले असाल तर हरकत नाही, तरी हरकत नाही, एखाद्या विचारशील सर्जनकडे जाऊन उपचार घ्या, कारण तुमची मानसिक स्थिती ठीक असली तर महाराष्ट्राची तब्येत चांगली राहील, हेल्दी राहील, हे लक्षात घ्या. हा विचार मित्र हो अवश्य करा. स्वर्गीय संतोष देशमुखांचं स्मारक व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर हा माझा मुद्दा जर का तुम्हाला पटला असेल तर अवश्य कमेंटमध्ये व्यक्त व्हा. आणि महत्त्वाची एक सूचना आहे, तुमच्या अवतीभवती नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये अंधभक्त असतील तर त्यांचे समुपदेशन नक्की करा मित्र हो. आणि मित्र हो, कमेंट करताना आपण कुठल्या परिसरातील आहात हे मात्र अवश्य नमूद करा. या निमित्तानं ठळक पत्ता नाही पण जिल्हा तालुका लिहिला तरी चालेल, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण महाराष्ट्रात कुठे राहता. मित्र हो, आज या विषयात एवढंच. विसरले असाल तर सबस्क्राईब अवश्य करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण तुमचा एक धक्का सबस्क्राईबच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या मैदानात षटकार लावू शकतो हे लक्षात घ्या. तुमच्या आधारानंच आमच्या शब्दांना धार येऊ शकते. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. Thank you so much. Bye bye.